Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
का बरं असं होतंय? निवडणूक आयोग कुठे आहे? त्याला दात आहे, नखा आहे की झोपलेला आहे की तो वाघ आहे की मांजर झालेला आहे?
आमच्या देशात चोरी होत आहे मतांची, हे आम्हाला सांगताना लाज वाटते की आम्हाला भारत देशाचे आम्ही नागरिक आहोत आणि आमच्या देशामध्ये हे मतचोरी होत आहे, हे आमच्यासाठी दुर्दैवाची गोष्ट आहे.
असा एक प्रचार होतोय, तो खरा आहे की खोटा आहे मला माहिती नाही, परंतु कुठेतरी दिसतंय की इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवरती आता झालेल्या बिहारच्या निवडणुकीमध्ये दोन आकडे आहेत. इलेक्शनच्या आधीचा आकडा वेगळा आणि इलेक्शन संपल्यावरचा आकडा वेगळा, आणि ते असंख्य असे प्रचार आहेत. आज काही दिवसाआधी मुंबईला प्रेस कॉन्फरन्स झाली एका पक्षाची, त्या पक्षाच्या यांनी सांगितलं की अक्षरशः निवडणूक आयोगाच्या एका खोलीमध्ये 10-10, 20-20 लोक त्या याच्यावर दिसत आहे, शौचालयावरती लोक दिसत आहे, माध्यमच दाखवत आहे, आपल्याच माध्यमांनी ते दाखवलेलं आहे. का बरं असं होतंय? निवडणूक आयोग कुठे आहे? त्याला दात आहे, नखा आहे की झोपलेला आहे की तो वाघ आहे की मांजर झालेला आहे? हा माझा पहिला प्रश्न आहे इलेक्शन कमिशनला. इलेक्शन कमिशननी कुठेतरी विचार करावा. हा देश येतील राजकारणी लोक जातील, आज आहेत उद्या अजून कोणी येईल, परंतु युवा वर्गांच्या मनामध्ये कुठेतरी एक खूप मोठा प्रश्नार्थक चिन्ह तयार झालेलं आहे. ते खरं आहे की खोटं आहे याच्याविषयी मला पूर्ण माहिती नाही आहे. पण माझा मुलगा जेव्हा मला विचारतो, बाबा Vote Chori म्हणजे काय, हा मुद्दा का बरं आपल्यामध्ये जन्माला आला? कुठेतरी इलेक्शन कमिशननी स्ट्रॉंग भूमिका घेतली असती, त्यांनी काय उडवाउडवीची उत्तरं मिळतात. आज युवकांना आम्हाला वर्गात शिकवताना प्रश्न पडतो की मुलं विचारतात नेमकं तुम्ही तुमचं काय मत आहे, काय आम्ही मत द्यायचं? इलेक्शन कमिशननी हे उत्तर द्यायला पाहिजे. एक विशिष्ट राजकीय पक्षाला त्याची काहीच भीती नाही आणि बाकी सर्व ऑपोजिशनला एवढी भीती आहे, असं का बरं?
निवडणूक आयोग विकल्या जाण्याचं काही कारणच नाही. आता मला सांगा की बिहारमध्ये तुम्ही बघितलं, निवडणुकीच्या आधी असलेला आकडा आणि निवडणुकीच्या नंतरचा आकडा हा किती फुगवला गेलेला आहे. मग अशी जर दशा होत असेल तर निवडणूक आयोग का झोपी गेलाय का, कुंभकर्ण आहे का? म्हणून मला जनतेला आवाहन करायचं आहे की लोकांनो, आपलं मत कुठे दोन ठिकाणी आलेलं आहे का याद्या तपासा, आपलं वोटिंग आहे की नाही आपल्या वार्डामध्ये, आपल्या शहरामध्ये, हे तपासा.
आज आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांसोबत काय प्रश्न आहे, हे आम्ही अपेक्षा केली होती या काळामध्ये किंवा आमच्या देशामध्ये मतचोरी होत आहे, हे आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे? अजिबात नाही. आमच्या देशात चोरी होत आहे मतांची, हे आम्हाला सांगताना लाज वाटते की आम्हाला भारत देशाचे आम्ही नागरिक आहोत आणि आमच्या देशामध्ये हे मतचोरी होत आहे, हे आमच्यासाठी दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि या विद्यार्थ्यांनी काय घ्यावं या लोकांकडून, काय चारित्र्याचे धडे द्यावे? या देशात यशवंतराव चव्हाण सारखे लोकप्रतिनिधी होऊन गेले आणि भाऊसाहेब देशमुखांसारखे लोकप्रतिनिधी होऊन गेले, यांनी हा देश उभा केला. तो संयम, त्याग, प्रतिष्ठा या सगळ्या गोष्टीच्या बाजूकडे जाऊन हा देश संघर्षातून उभा झालेला आहे. आणि या देशाला सांभाळण्याची जबाबदारी या सगळ्या नव्या पिढीची आहे आणि या राज्यकर्त्यांची आहे. म्हणून केवळ मतदार चोरी, निवडणूक या सगळ्या गोष्टीसाठी हे आपलं लक्ष वेधून घेतल्या जात आहे आणि सामान्य माणसाला दुर्लक्षित केल्या जात आहे, असं मला ठासून या ठिकाणी सांगावंसं वाटतं.